श्री स्वामी समर्थ. संपन्न स्वामी कृपा कायम असावी ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मग आज काय आहेत तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामी मार्गदर्शन. जिथे आपली शक्ती कामाला येत नाही तिथे स्वतःच्या बुद्धीचा वापर करून स्वतःची वेळ बदला. गेलेला वेळ परत येत नाही, म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा. उंच भरारी घ्यायची असेल तर भीती नावाचा शब्द विसरावा लागेल. तुला आता तो प्रत्येक शब्द खोटा ठरवायचा आहे जेथून आवाज आला होता, तुला नाही जमणार. आयुष्यात हारलात म्हणून आयुष्याचा अंत झाला असं नाही. सुरुवात कधीही आणि कुठूनही करता येते. आपल्या अस्तित्व अशा ठिकाणी निर्माण करा की लोक फक्त बघत राहिले पाहिजे. यशापर्यंत पोहोचण्याची जिद्द असेल तर खाली पडण्याची भीती नसते. आपण जे शक्ती भक्ती करतो, स्वामींच्या दरबारात जी सेवा करतो ती सर्व स्वामीजींची असेल तर असे होते. स्वामींच्या इच्छेशिवाय आपण मंदिरात देखील जाऊ शकत नाही. त्यामुळे स्वामींची इच्छा म्हणून राहत, भले कितीही वाईट होऊ द्या तुमच्यासोबत, पण विश्वास ठेवा स्वामींवर. यामध्ये भर स्वामींनी तुमच्यासाठी चांगलं काहीतरी करायचा विचार नक्की केला आहे असे. प्रत्येकाला वाईट गोष्टींचा अंतर नक्की असतो. गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची. नियोजन केल्यास यश निश्चित मिळेल. एकदा की महाराजांनी तुमचं रूप घेतलं की प्रचंड स्वामी शक्ती पाठीशी उभे राहते आणि या स्वामी शक्तींसमोर तुमच्या विरोधात केलेली प्रत्येक योजना नतमस्तक होते. क्षमा करावीही लागते आणि क्षमा करावी सुद्धा लागते. न टिकायचं म्हटल्यावर कधी पुढाकार तर कधी माघार घ्यावा लागतो. माणसानं आयुष्यात नक्की झुकावं, पण योग्य ठिकाणी. नको तिथे झुकलो तर लोक लगेच पायदळी तुडवून रुपये देतात. तू मला तुझ्यासोबत तेव्हा यात अंतर ठेवलं, पण तुझा विश्वास मग नाही. औपचारिक.
म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा झालाच नाही. मला नेहमी वाटतं तो स्वतःहून समोर बसावं, म्हणून मी रोज आतुरतेने तुझी वाट पाहतो. एक लक्षात घे, ज्यावेळी एखाद्याचा हात पकडतो ना, तर तो आयुष्यभर सोडत नाही, नेहमी त्यांच्यासोबत असतो. आयुष्यात अनंत अडचणी येतात, म्हणून तू खचून जाऊ नकोस आणि तुझ्या पाठीशी मी सावलीसारखा उभा आहे. मात्र विसरू नकोस, जीवनात तुमचा कोणीतरी तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा कधीही सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्याच्या भिंतीला काय करू शकतो, पण आकाशाला नाही. स्वामी सांगतात, योग्य वेळ आहे. जगात कुठलीही गोष्ट बिना कारण भरत नाही आणि जिथे तुझी स्थान शक्ती संपेल तिथे मी असेल. काही वेळा आयुष्यात तुला एखादी गोष्ट हवी आहे, पण ती तुला देत नाही, त्यामुळे तो दुःखी होतो. पुढे काय होणार आहे हे तुला माहीत नसतं, पण मला सगळं दिसतंय. त्यामुळे पुढे जाऊन जाऊन तुला त्रास होण्याची क्षमता आता ही गोष्ट नाकारतो. तुझ्यासाठी जे योग्य आहे ते तुला देणार. त्यामुळे आता थोडा त्रास सहन करा आणि आहे त्यात समाधानी राहा. आपला माथा जिथे जो खाजाची पावले तुमच्या दुःखात नका तुमच्याशी दारापर्यंत येऊन पोहोचतात. तुम्हाला बाईकचा अनुभव आला म्हणून लगेच स्वप्नास पाठलाग करणं सोडू नका. तुम्ही जिंकण्यासाठी जन्माला आला आहात. वाईट दिवसांना जिंकून देऊ नका. स्वतःला नेहमी सांगत राजा, सध्याची परिस्थिती हा माझा शेवट नाही. अडचणी येतात किंवा अडचणीतून बाहेर पडता येतं नाही म्हणून गुरु बदलू नका, तर गुरुने सांगितलेल्या मार्गावर चला. स्वतःला कधीच लुटून द्यायचं नाही. हे जग तुटल्यावर देवाला सुद्धा घराबाहेर काढतात, तर आपण काय आहोत? बाळा, संसारात अपेक्षा, इच्छा, स्वप्नही आली, पण एखाद्या गोष्टीवर अडून राहणे हे खूप चुकीचं जास्त, कारण आपल्याला पुढच्या सुखाला आपण मुकत असतो. जे समोर आहे त्यास आधी आनंद द्यावा. बाकी तुमच्या अपेक्षा, इच्छा, स्वप्न पूर्ण करायला मी बसलो आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी.
सर्व चांगल्या वाईट कल्पनांचा उगम मनातून होतो. एकवेळ सगळं जग जिंकलं सहज शक्य आहे, पण स्वतः सामाजिक अत्यंत कठीण. आणि म्हणून इतरांना आनंदी ठेवताना स्वतःला पण एक मन आहे हे कधीही विसरू नका. आपल्याशिवाय आपलं कुणी नसतं, म्हणून स्वतःची किंमत आणि कदर करायला शिका. एक शांत पण आपल्याला खूप काही देत असते, कारण एक शांत मनाची मर्यादा शक्तीही तोच व्यक्ती अनुभव देतो जर कठीण प्रसंगात सुद्धा आपल्या मनाची शांतता भंग होऊ देत नाही. कारण एक शांत मन हे कधीच हार मानत नाही, सहसा त्याचा पराभव होतच नाही. म्हणून एक शांत योद्धा कोणत्याही प्रसंगात विजय मिळवतो. खूपच वेगळे जग आहे. छोट्या बागा मोठ्यामधील चांगल्या बागा वाईटमधील लक्ष द्यावा. तुमच्या आजूबाजूला जे स्वार्थी लोक असतात त्यांना पहिल्यांदा तुमचा चंद्र दिसतो आणि गरज पूर्ण झाली की चंद्रावर डाग दिसतो. म्हणून अशा लोकांपासून लांब राहा. अपयशाने निराश होऊ नको. ज्या पायऱ्या तुम्हाला खाली आणतात त्याचा फायदा तुम्हाला वर सुद्धा घेऊन जाता. आयुष्यात एवढे मजबूत राहा, जिथे कोणाची सुरुवात होणार नाही तिथे आपली सुरुवात झाली पाहिजे. श्री स्वामी समर्थ.